नमस्कार मित्रांनो, Sangalikar pradip आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील सध्या गाजत असलेले नाव म्हणजे आपले धनंजय पोवार. यांच्या बायोग्राफीबद्दल आपण आता या ठिकाणी थोडक्यात जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, बिग बॉस मराठी दोन हजार चोवीसचा पाचवा सीझन महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात गाजत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून कोल्हापूरचा ढाण्या वाघ, रांगडा गडी जेवढ्या उपमा देईल तेवढ्या कमीच असे आपले धनंजय पोवार म्हणजे डीपी दादा, ज्यांच्या रील्स आपण मोबाईलवर तर पाहतच होतो, पण आता शंभर दिवस आपल्याला बिग बॉसमध्ये पाहायला भेटणार होतं. त्यासाठी मोबाईलमधून ते प्रत्येक दिवशी ज्या रील्स अपलोड करायचे ते कुतूहलाने आम्ही पाहतच होतो, कारण त्यांच्या आम्ही पहिल्यापासूनच सबस्क्रायबर आहे. त्या रील्स पाहत असताना दादांच्या युट्यूब तसेच Instagramवरील रील्समुळे दादा एक उत्तम अभिनेता तर आहेतच, त्याबरोबर दादांची क्रीडा क्षेत्रातही तेवढेच वर्चस्व आहे आणि दादा युवा उद्योजक म्हणून तर प्रसिद्ध आहेतच. अशा प्रकारे युवा उद्योजक म्हणून प्रसिद्ध असलेले डीपी दादांनी म्हणजेच आपल्या धन धनंजय पोवार दादांनी आपले वडिलोपार्जित business the society furniture, the आईसाहेब वस्त्र तसेच डीपी अमृत मूल्यम अशा प्रकारचे यशस्वी बिझनेस आपल्या नावाबरोबरच पुढे नेलेले आहेत. धनंजय दादांबद्दल सांगाल तेवढं कमीच आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दलची माहिती मी खालीलप्रमाणे देत आहे. धनंजय दादांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी या गावात तेरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. इचलकरंजी या गावात धनंजय दादांचा जन्म झाल्यामुळे संपूर्ण त्यांचे बालपण आहे ते इचलकरंजी गावात गावामध्येच गेलेलं आहे. आपल्या सर्वांचे लाडके धनंजय पोवार म्हणजे डीपी दादा. डीपी दादांचा आपल्या शिक्षणातील जीवन प्रवास बघायचं म्हटलं तर मा व्यंकटेश माध्यमिक विद्यालय इचलकरंजी या ठिकाणाहून त्यांनी आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर गोविंदराव ज्युनियर कॉलेज विद्यालय या ठिकाणाहून त्यांनी आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर कॉलेज शिक्षणासाठी त्यांनी A S C college Shivaji Vidyapeeth Kolhapur या ठिकाणाहून त्यांनी आपले कॉलेज जीवनातील शिक्षण पूर्ण केले आहे. इचलकरंजी सारख्या शहरात आपला जीवन प्रवास सुरू केलेले डीपी दादा यांनी महाराष्ट्राच्या मराठी जनतेच्या मनात आपला ठसा कसा उमटवला हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. डीपी दादांनी एक मे दोन हजार वीस रोजी युट्यूबवर धनंजय पोवार डीपी या नावाने आपला युट्यूब चॅनल चालू केला. डीपी दादांकडे पाहिल्यावर मराठी चित्रपटसृष्टीतील लक्ष्मीकांत बेर्डे याची आपल्याला आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. डीपी दादांच्या परिवाराबद्दल सांगायचं म्हटलं तर डीपी दादांच्या परिवारामध्ये एकूण आता सहा सदस्य आहेत. त्याच्यामध्ये डीपी दादा पकडून डीपी दादांच्या पत्नी कल्याणी पवार, डीपी दादांच्या आई अश्विनी पवार, तसेच डीपी दादांचे वडील अजित पवार आणि त्यांची दोन मुले असा डीपी दादांचा छोटासा परिवार आहे. अशा प्रकारे डीपी दादांनी बनवलेल्या कॉमेडी रील्स तसेच घरातील व्यक्तींसोबत बनवलेल्या रील महाराष्ट्रातील जनतेला भरपूर आवडायला लागल्या. त्याच्यामुळे डीपी दादांना युट्यूबवर जनतेने खूपच सपोर्ट केला. त्या त्यामुळेच एक ते दोन वर्षाच्या कालावधीत डीपी दादाचे जवळजवळ तीन लाखाच्या वर सबस्क्रायबर गेले. अशा प्रकारे दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या चार वर्षाच्या कालावधीतच डीपी दादांचे युट्यूब तसेच Instagramवर वन पॉईंट फोर मिलियन एवढे सबस्क्रायबर झालेले आहेत. डीपी दादांचे वडील म्हणजे अजित पवार. या अजित पवारांनी इचलकरंजीमधील दत्त मंदिराजवळ पंधरा बाय पंधराच्या दोन गाळ्यात सत्तेचाळीस वर्षापूर्वी आपल्या उद्योगाला सुरुवात केली. डीपी दादांच्या वडिलांनी उभारलेल्या उद्योगाचं नाव म्हणजे the society furniture. DP दादांच्या नावाबरोबर सोसायटी फर्निचरचं नाव हे आता अख्ख्या महाराष्ट्रभर झालेलं आहे. डीपी दादांचं कुलदैवत म्हणजे कोल्हापूरचा ज्योतिबा आणि त्यानंतर डीपी दादांचा खाण्यातला पदार्थ, आवडीचा पदार्थ म्हणजे मटण. धनंजय दादांच्या एका मुलाखतीमध्ये धनंजय दादांनी आठवड्यातून पाच दिवस मला मटण लागतं हे एका मुलाखतीमधून त्यांनी सांगितलेले होते. त्यामुळे खरा मटण प्रेमी म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख होते. हल्ली महाराष्ट्रातील जनतेने धनंजय दादांना युट्यूबवर तसेच Instagramवर एवढं पाहणं पसंत केलं आहे की काही क्षणामध्ये त्यांच्या व्हिडिओच्या व्ह्यू लाखोमध्ये जाऊन पोहोचतात. दादाच्या प्रत्येक व्हिडिओमधून, डीपी दादांच्या प्रत्येक व्हिडिओमधून आपण दादांचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला माहित आहे. हसरा, बिंदास, बोलका, खट्याळ, कॉमेडी असे खूप उदाहरणं देता येतील. त्यामुळे दादांचा अभिनय क्षेत्रातील प्रवास खूपच छान आहे. आपल्या स्वकर्तृत्वावर तसेच बिग बॉस मराठी दोन हजार चोवीस सीझन पाचच्या माध्यमातून नावारूपास आलेल्या आमच्या धनंजय दादांना, धनंजय पवार दादांना आमचा मानाचा मुजरा. तसेच या कोल्हापूरच्या ढाण्या वाघानं मानाची बिग बॉसची ट्रॉफी घेऊन कोल्हापुरात लवकरच एंट्री करावी हीच आमची इच्छा. धन्यवाद.